काल नाशिकच्या इंद्रनगर परिसरात एकाच कुटुंबातील तिघांनी आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली होती. यातील मयतांना जिल्हा शासकीय रुग्णालयात नेण्यात आले होते. यावेळी मयत असलेल्या महिलेच्या अंगावरील सोने लुबाडल्याची घटना नाशिकच्या जिल्हा शासकीय रुग्णालयात घडली. नवनवीन घटनांनी कायम चर्चेत येणाऱ्या नाशिकचे जिल्हा रुग्णालय पुन्हा एकदा मृत महिलेच्या अंगावरील दागिने चोरीच्या घटनेने चर्चेत आले. दरम्यान मयत महिलेच्या नातेवाईकांनी मृतदेहावरील दागिन्यांबाबत संबंधित कर्मचाऱ्यांना विचारपूस केली असता यावेळी त्यांच्याकडून उडवाउडवीची उत्तरे देण्यात आल्याने तेथे उपस्थित असलेल्या आरोग्य कर्मचाऱ्यावर संशय आल्याने त्याची झडती घेतली आणि त्याच्या खिशात सोन्याचे दागिने मिळून आले. याबाबत जिल्हा शल्यचिकित्सक चारुदत्त शिंदे यांनी अधिक माहिती दिली.
कालचं मी प्रशासकीय कामानिमित्त बाहेरगावी होतो. रात्री आल्यावर मी त्याची शहानिशा केली. आज सकाळी आम्ही त्याच्या संदर्भात मीटिंग घेतली. संबंधित जो माणूस आहे त्याच्यावर चौकशी अंती जो योग्य निर्णय घ्यायचा तर डेफिनेटली कारवाई करण्यात येईल. संबंधित सिस्टर इन्चार्ज यांनी आम्हाला रिपोर्ट केलेला आहे. संबंधित तुम्ही त्याच्या खिशातनं ती चेन सापडलेली आहे. आम्ही योग्य ती कारवाई करून आता कमिटीचा अहवाल येताच त्याच्यावर कारवाई करू.
या घटनेनंतर तात्काळ जिल्हा रुग्णालय प्रशासनाने संबंधित आरोग्य कर्मचाऱ्याची चौकशी करून चौकशी अंती काय अहवाल येतो त्याच्यावरून कारवाईचे आदेश दिले आहेत. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक।